गुरु शेख महंमद महाराज. योगसंग्राम, अध्याय दुसरा, ओवी. मातेने बाळकास हेडाविले, ते अंगसंगेची लिगटले, तैसे मज अनुसंधान लागले तुमच्या चरणाचे. जेविता मांजर हेडाविले, ते ठाया भोवतेच भोव लागले, तैसे माझे चित्त गुंतले तुमच्या चरणी. महम्मद निष्ठुरपणाची टीका सांगेन ते स्वामी ऐका, मांजरी पिडली असे भुका तरी पिल्ले भक्षिना. या ओवीतून सद्गुरू शेख मोहम्मद महाराज सांगतात, आईने आपल्या मुलास दाटविले तरी ते तिला सोडत नाहीत. त्याप्रमाणे माझे सर्व अनुसंधान तुमच्या चरणापाशी आहे, म्हणजे गुरुच्या चरणापाशी आहे. ज्याप्रमाणे जेवणाऱ्याने मांजराला हाकलले तरी ते ताटाभोवतीच फिरणार, त्याप्रमाणे माझे चित्त माझ्या गुरुपाशी गुंतलेले आहे. शेख मोहम्मद आपले गुरु चांद बोदले यांना म्हणतात, हे स्वामी, मी तुम्हाला निष्ठुरपणाची व्याख्या सांगतो. मांजरीला कितीही भूक लागली तरी ती आपली पिले खात नाही. रामकृष्ण हरी.